हाय मॅडम, कसं वाटलं पिकनिकला आलोय आपण?
हाय. मस्त, छान छान.
गेल्या वर्षी पण आपण आलो होतो ना?
असं दरवर्षी यायचं आपण.
तर आता आम्ही बघा ना, पहिल्यांदा आमचा नाश्ता झाला, आता कांदे पोहे वगैरे खाल्ले, आता मॅडम चहा पितायत. बाकीचे पण बघा सगळे.
हात हाय, बरं वाटलं.
हे हाय करा.
हाय.
तर आता बाकीचे पण सगळे नाश्ता करून आता आम्ही गणपतीपुळ्याला आलेलो आहे. तर आम्ही गणपतीपुळ्या म्हणजे गणपतीच्या मंदिरात जाऊन दर्शन घेणार आहे. पण तिथे आपल्याला दर्शन घ्यायला भेटलं तर आपण म्हणजे मी तुम्हाला दाखवू शकते, नाही भेटलं तर नाही दाखवू शकत, बाहेरूनच तुम्हाला बाकीचा सगळा नजारा दाखवू शकते. तर चला हाय करा.
ओके, ठीक आहे.
हाय हाय. तर एवढे म्हणजे एक बसचे आहेत आम्ही लेडीज. गेल्या वर्षी पण आम्ही आलो होतो. मॅडम हाय करा.
हाय.
हां,
हाय.
तर आता आम्ही नाश्ता करून सगळेजण दर्शनाला जाणार आहे. मग आपण तिकडचं पण दर्शन घेऊया. इथे अंधार पडतोय ना, उजेड वाटत नाहीये, तर थोडा अंधाराचा पण होईल.
बाहेर गेल्यावर उजेड येईल.
हे बघा, माझ्या आईला पण मी घेऊन आलेले आहे या टायमाला पिकनिकला. आणि ही माझी मैत्रीण आहे. तर इथे काय अंधारच पडतोय, चला बाहेर उजेडात पण दाखवते.
ते व्हिडिओ घेतला, व्हिडिओ घेतला.
आता आम्ही टोप्या घातल्यात, आम्ही दर्शनाला निघालोय सगळेजण. हा, हे या या.
आम्ही पण येणार आहे.
हाय हाय,
नमस्ते.
हे टोप्या घातलेल्या.
आम्हाला पण घे.
हे लवकर या. हे बघा सगळे आता टोप्या घालून आम्ही फिरायला निघालो. या.
हाय.
हे गाडीवाल्यांनीच आम्हाला टोप्या दिलेल्या आहेत, ह्या घालायला लागतात कारण का ओळखलं जातं ना आपल्या गाडीतल्या लेडीज कोणत्या आहेत त्या.
हाय.
आता आम्ही तिकडे मंदिरापाशी गेल्याच्या नंतर आम्ही व्हिडिओ करणार आहे.
चला, thank you.
चला इकडे पण का. तर आता आम्ही गणपतीच्या मंदिरामध्ये दर्शन घ्यायला निघालो. तर आता बाकीचे पण पुढे आहेत, काय मागे आहेत, तुम्ही बघू शकता.
जरा सांगायला पाहिजे.
काय काय तर आता आम्ही इथे दर्शनाला निघालोय. आता आम्हाला इथे या या नागदेवताचं पण दर्शन भेटले, पण आता ते जिवंत आहेत की काय माहिती नाही.
मगाशी होता, गाड्या गेल्या एकदम.
गाडी गेल्या त्याच्यावरनं. तर आता मंदिरात जाताना छोटंसंच आहे, तर काय होतंय त्याच्यावरनं गाड्या जायला लागल्या. तर आम्हाला जायच्या आधी घरी दर्शन घे भेटलं. तुम्ही बघू शकता, पण याला गाड्या गेल्या त्या. तर इकडे क खरंच खूप छान आहे असं लाल माती वगैरे मस्त असं बघा, सगळी लाल माती आहे आणि खूप छान हिरवगार असं आंब्याची झाडं वगैरे. मी येताना सगळं म्हणजे बघ बघत बघतच आले, पण हा व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी त्या काय तुम्हाला दाखवू शकली नाही. पण खूप छान वाटतंय रत्नागिरीमध्ये, गणपतीपुळेमध्ये. तर आता आम्ही मंदिरात चाललोय, पण मंदिरात आपल्याला तिथं दर्शन ग गणरायाचं भेटलं तर ठीक आहे, नाही तर बाहेरचा परिसर जो काय आहे तो मी तुम्हाला दाखवू शकते. तुम्ही तोच बघा आणि नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. तर आता हा जो हा रस्ता चालला आहे तो आत मंदिराकडे जाण्याचा चाललेला आहे. तर आता मी आत मंदिराकडे चालले. तुम्ही बघू शकता खूप असं मस्त बघा वडाचं वगैरे झाड केवढं मोठं आहे आणि त्याला पारंब्या पण बघा केवढ्या मोठ्या मोठ्या आहेत. आणि काल वड पौर्णिमेच्या निमित्ताने इथे बायकांनी वडाला पूजा केलेली बघा, धागा पण बांधलेला आहे. हे बघा तुम्ही बघू शकता. तर आता मी मंदिरात आतल्या साईडला चालले. हे बघा, हा खूपच मोठा वडाचं झाड आहे आणि खरंच खूप इकडं हे बघा हिरवीगार आहे दाटी नुसती. तर आता हे किती लांब आहे मला पण माहिती नाही, कारण मी पण पहिल्यांदाच आलेले. तर तुम्ही माझा व्हिडिओ नक्की बघा. हे बघा मी आता गणपतीच्या मंदिराच्या आत निघालेले. आता आपण इथून आपल्याला काय काय दर्शन भेटतंय ते सांगता येणार नाही. तर आता लाईनीला तिकडे लाईन भरपूर आहे. तर हा असा तर ब प परिसर आहे. इकडे बघा झाडे बिडे खूप आहे.
तर आता आपण परत मंदिरापाशी जाऊया. तर खरंच इकडे खूप छान असं मंदिर बघण्यासारखं आहे आणि सुंदर पण आहे. नक्कीच तुम्ही कोणी या येऊन गेला नसेल तर गणपती पुळ्याला या आणि मंदिरात भेट द्या. खूप छान असं सुंदर आहे. लाईनीमध्ये चालले. तर आता लाईन पुढे पण आहे पण मोकळी आहे, एवढी गर्दी नाही, कारण काय एवढी काय गर्दीच नाही आहे खरं. तसं दर्शन भेटू शकतं. आता पुढचं आपण बघू शकता. एक मिनिट.
थांब काकू येईन, काकू आली. नेहा तुझी बॉबी दे ग.
आई इकडे बघ. आता आम्ही तिघीजणी मंदिरात दर्शन घ्यायला चाललो. नक्कीच बघा, नक्कीच लाईक करा.
येते
हा, वरून पाणी येतं भरलेलं जमिनीत. आता आपल्याला काय आत लावू देणार नाही, आपण बाहेरच घ्यायचं. तर बघा मित्रमैत्रिणींनो, इथं मस्त समुद्राचं पाणी कसं छान दिसतंय. असं वाटायला लागलंय त्या तिथे मध्येच जावं एकदम मस्त पैकी त्या पाण्यामध्ये, तर खूप छान वाटतंय. तर हा माझा व्हिडिओ नक्कीच बघा तुम्ही, खूप छान, मला तर खूप मजा आली कारण का मी पहिल्यांदाच आलेली आहे. तर बघा मी पाण्यामध्ये आलेली आहे. हे बघा माझी आई पण आहे, हे माझी मैत्रीण पण आहे, माझी आई पण आहे. मजा आली ना? मजा आली ना? आम्हाला खूप मजा आली. तुम्ही पण या आणि मजा करा. हा माझा भरपूर मोठा व्हिडिओ होणार आहे, पण मी थोडा थोडा कटकटमध्ये टाकणार आहे, तर तुम्ही नक्कीच बघू शका. बघा खूप छान वाटलं. अजून खूप काही फिरायचं आहे आणि त्याच्यामुळे माझा व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. आणि बाय चान्स बहुतेक माझा आवाज पण तुमच्यापर्यंत पोहोचेल किंवा नाही पोहोचेल. तर मला एवढी मजा असं वाटायला लागलं त्या तिकडे लाटातपर्यंत जावं, छान वाटायला लागलं. पण काय ना, जाता येणार नाही. तिकडे गेली की मी पण जाईन तिकडे. <laughs> बघा केवढी मोठी लाट आली, मस्तपैकी मुलं वगैरे काय मस्त. आता दुसरी पण आली बघा पाठीमागून लाट. हा. आणि वाळू पायाखालची सरकते. खूप छान वाटलं. तर आम्हाला हा राहण्यासाठी लॉज पण आहे बघा. वरती तुम्हाला दिसतंय वरती, तिकडे आम्ही वरती आराम करणार. आम्हाला रूम आहेत मस्तपैकी. आता आम्ही जेवलो की नंतर आराम करणार आणि नंतर आणखी फिरायला जाणार. तर तुम्ही बघू शकता अजून मॅडम लोक येणार आहेत. सागरी किनारा गोया मिठीचा आहे. हा सागरी गोया मिठीचा.
झालं झालं झालं.